ऐका, 2 मिनिटं बसा.
तुकाराम, तुकाराम.
फक्त 2 मिनिटं सूचना दिल्या जातील, आभार व्यक्त केल्या जातील, 2 मिनिटं.
टाळकरी बसतील, कृपया कुणीही उठण्याचा प्रयत्न करू नका. बाबूराव बाळाजी सातपुते यांच्या 12व्या पुण्यस्मरणानिमित्त या सातपुते परिवारानं अट्टाहासानं गोंडस असा कार्यक्रमाची आखणी केली. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूट धाम पैठण या कार्यक्रमाची उपस्थिती, महाराष्ट्रातील दिग्गज कलावंतांची हजेरी, विशेषतः करून पखवाजावर भरत अण्णा पठाळे, इकडच्या पखवाजावर बाजीराव महाराज काळे, कैलास महाराज पवार, संजयजी महाराज हजारे, बालूमामा पंचाळ, युवराज महाराज लवटे, आप्पा महाराज चिलगर, किशोर महाराज, अनेक मान्य कलाकारांनी, विशेषतः करून भारुडाचार्य बांडे महाराज, विशेषतः करून या माजलगाव तालुक्याचे भविष्याचे विधाते असणारे रमेशरावजी आडसकर, रामसेठ राठोड असे दिग्गज मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित. विशेषतः करून बबनरावजी सरवदे भाऊ, तुकाराम बापू येवले, सुरेश काका सोळंके, बादाडे महाराज या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. सर्वांचं विशेष विशाल भैया देवकते, मल्हारी मार्तंड संस्थेचे चेअरमन सुभाषराव गडदे साहेब, अनेक जण नाव घेण्यासारखी मंडळी खूप आहे. विशेषतः करून तपपूर्ती आपल्या वडिलाच्या स्मरणात 12 वर्ष पार पाडले असं पुण्यस्मरण या सातपुते परिवाराने पार पाडलं. माऊली करो त्यांच्या जीवनामध्ये असंच वडिलाचं स्मरण राहो, माऊली चरणी प्रार्थना करतो. विशेषतः करून ज्या महिला माऊल्यांना, ज्या पुरुषांना उपवासाचे म्हणजे फराळ करायचे, या साईडला फराळाच्या महिला बसतील, त्याच्या साईडला या साईडला पुरुष बसतील. अजिबात जेवणारे आणि उपवासवाले एकत्र बसू नका, वेगळी वेगळी लाईन करा, जेणेकरून वाढत्यांना वेगळं वेगळं वाढता येईल, गोंधळ होणार नाही. असं करून सुसज्ज तरुण मंडळी, केटर्स मंडळी वाढण्यासाठी सुसज्ज राहतील. भोजन केल्याशिवाय कुणीही जाऊ नये, कृपया नम्रतेची विनंती. पुंडलिक वरदा विठ्ठल. आरती होईल. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. झालं, झालं, झालं म्हणून, झालं म्हणून.
यांच्याकडे लय लवकर होतं.